Hello everyone, आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहतोय हेल्पिंग वर्ब्स पण पास्ट टेन्सचे. मागच्या लेक्चरमध्ये आपण प्रेझेंट टेन्स पाहिला आहे. In this lecture we'll see what is there in past tense, helping verbs but in two forms. First आहे टू बी. टू बीमध्ये दोन वर्ड्स आहे, Was आणि वर. याला वेअर असं वाचायचं नाही, Was आणि वर. आणि हा जो र आहे तो ओझरता बोलायचा आहे, र वर खूप उच्चार द्यायचा नाहीये, त्याचा असा स्पष्ट उच्चार करायचा नाहीये. टू बीचे पास्ट टेन्सचे दोन वर्ड आहे, प्रेझेंटमध्ये तीन होते, ॲम, is आणि आर. यामध्ये दोनच वर्ड आहे, Was आणि वर. इथे ॲमसाठी असं स्पेशल हेल्पिंग वर्ब दिलेला नाही आहे. ज्या पद्धतीने आपण ॲम is R वापरलं त्याच सेम पद्धतीने Was Were यूज केलं जातं, पण आपण कोण होतो हे सांगण्यासाठी. ॲम is आरमध्ये आपण काय शिकलो की आपण काय आहोत, मी कोण आहे, मी काय करत आहे, I am teaching, मी शिकवत आहे, माझं शिकवत असणं मी आय एमने सांगितलं, मी क्लासमध्ये आहे, मी माझं वर्गात असणं I am in the class या वाक्याने सांगितलं. सो हे सेम प्रकारचे वाक्य आपण बनवू शकतो पण पास्ट टेन्समध्ये. आता इथे आपण काय सांगू शकणार आहोत, मी काय होते. जसं की आता मी I am a teacher, मी शिक्षिका आहे. सो मी आधी विद्यार्थिनी होते, I can say I was a student. Okay, प्लेससाठी आता मी क्लासमध्ये आहे, म्हणू शकते I was at home, मी घरी होते. ओके, सपोज मला कोणी विचारलं तू काय करत होतीस, I can say I was watching TV, I was watching a movie, मी चित्रपट पाहत होते. सो जे काही आपण करत होतो, आपण जे काही होतो, आपण स्वतः, मी कुठल्या ठिकाणी होते, या सगळ्या गोष्टी आपण सांगू शकतो, ज्या आपण सेम ॲम is R use करून सांगितल्या. फक्त वाक्याच्या शेवटी, मराठी वाक्याच्या शेवटी आहेच्या जागी होतं येणार आहे. मी शिकवत आहे, मी शिकवत होते, मी शिक्षिका आहे, मी शिक्षिका होते. Suppose I am retired now, मी आता रिटायर झाले आहे, I don't teach anymore, so I will say I was a teacher. मी वर्गात आहे, मी वर्गात होते, मी घरात आहे, मी घरात होते. या प्रकारचे सेम टाईपचे सेंटेन्सेस यूज करायचे आहेत आपल्याला, but in the past tense. Okay, so कुठले वर्ड्स आहेत दोन, Was आणि वर, वेअर नाही, Was आणि वर. सो कसं यूज करणार, आयसाठी आणि यांच्यासाठी. आयसाठी ॲम होतं, इथे आय नंतर वॉजच यूज होतं, आय नंतर Was यूज होणार आहे. त्याच्यानंतर he, she, it, he, she, it यांच्यासाठी आधी आपण काय यूज केलं होतं, is use केलं होतं. यानंतर इथे काय येणार आहे, Was. आणि परत ती छोटीशी गोष्ट, यामध्ये हेल्पिंग वर्बमध्ये एस आहे, एस फॉर सिंग्युलर. लक्षात ठेवण्यासाठी इझी आहे. आधी आपण काय वापरलं होतं प्रेझेंट टेन्समध्ये, प्रेझेंटमध्ये आपण पाहिलं होता ही नंतर, शी नंतर आणि इट नंतर is use होतो. यामध्येही एस आहे, यामध्येही एस आहे. लक्षात ठेवायला इझी आहे. I was, he was, she was, it was. Singular गोष्टींसाठी Was येतो. सिंग्युलर ज्या गोष्टी आहेत तिथे Was येणार. आणि ह्यांच्यासाठी आपण प्रेझेंट टेन्समध्ये आर वापरलं होता, तिथे काय येणार? वर. वेअर नाही, were. We will use here were. आपण इथे वर यूज करणार आहोत. So this is how we will use I was, he was, she was, it was आणि you, we, दे. हे जे सिंग्युलरसाठी Was आहे, प्लुरलसाठी वर यूज करायचं आहे. इथे पुन्हा तो यू जो आहे तो एक वचनासाठी आणि अनेक वचनासाठी दोन्हीसाठी वापरला जातो, पण दोन्ही वेळेला आपल्याला सिंग्युलर जरी असेल तरी आपल्याला वर किंवा आरच यूज करायचं आहे. प्रेझेंट टेन्समध्ये आपण यासाठी काय पाहिलं होतं? वर. आणि प्रेझेंटमध्ये आपण काय पाहिलं होतं? आर. इथे पण सिंगल ज्या गोष्टी आहेत लक्षात ठेवण्यासाठी ते आहे, जसं की इथे ई आहे शेवटी आणि इथे एस आला. So this is how you can remember easily. So आपण जे होतो भूतकाळामध्ये, आपण ज्या ठिकाणी होतो, आपण काय करत होतो, how was my feeling, मी काय फील करत होते, I was hungry, I was angry, I was irritated, I was excited. So सगळ्या गोष्टी आपण सांगू शकतो पास्ट टेन्सचा यूज करून आणि सेम जसं की आपण प्रेझेंटमध्ये सांगतो. So this is how we use was. I, he, she, इटसाठी use होणार आणि वर you, we, दे यांच्यासाठी. आणि दुसरे कुठलेही नाऊन आले, सिंग्युलर नाऊनसाठी Was, प्लुरल नाऊनसाठी वर येणार, जसं की प्रेझेंटमध्ये होते. सो हे प्रेझेंट टेन्स आहे, don't get confuse. आता आपण पास्ट टेन्स पाहतो. हे समजण्यासाठी मी प्रेझेंट पास्ट एकत्र लिहिलं. ओके, नेक्स्ट आहे to have form. To have same जसं प्रेझेंट टेन्समध्ये टू have म्हणजे च्याकडे होतं, आता नाहीये, ती वस्तू नाही आता माझ्याकडे, आधी होती. I had a bicycle, माझ्याकडे सायकल होती, आता नाही. I use a scooter now. Okay, आता मी एक दुचाकी वापरते, आधी माझ्याकडे सायकल होती. माझ्याकडे खूप पुस्तकं होते, I had many books. त्याच्याकडे माझा पेन होता, He had my pen. त्याच्याकडे छान मोबाईल फोन होता, He had a nice mobile phone. So होता, आता नाही आहे ती गोष्ट. जे माझ्याकडे होतं की जे आता नाही आहे माझ्याकडे, ते सांगण्यासाठी आपल्याला टू हॅवचा फॉर्म यूज करता येतो. इथे एकच वर्ड आहे हॅड, सगळ्यांच्या समोर तोच येणार आहे. आपण सगळीकडे काय सिंग्युलर असेल किंवा प्लुरल असेल, you have to use the same word everywhere. Helping verb past टेन्ससाठी to हॅवच्या रूपाचा एकच आहे, तो आहे Had. जिथे जिथे तुम्हाला पास्ट टेन्स दिसेल आणि जर टू हॅवचं रूप घ्यायचं आहे तर सगळीकडे Had use करणार आपण, सिंग्युलर असेल किंवा प्लुरल असेल. सो इथे प्रोनाऊन जे आहे ते एकवचनी आहे की अनेकवचनी आहे हे लक्षात ठेवण्याची गरज नसते. कुठल्याही प्रकारचं प्रोनाऊनसाठी आपल्याला Had यूज करायचा आहे. याचा उपयोग काय आहे? आपल्याकडे काय होतं, काय गोष्ट होती, काय वस्तू होती, animal, plants, you can tell with the help of had. You can say we had three dogs. We had three dogs. आता नाही आहेत. Okay, I can say they had 3000 books. त्यांच्याकडे 3000 पुस्तकं होते, पण आता नाही. मे बी जास्त असतील किंवा मे बी कमी झाले असतील, पण जी गोष्ट होती आपल्याकडे. आणि मगाशी आधी प्रिव्हियस लेक्चरमध्ये जे आपण पाहिलंय की यांच्यानंतर आपण व्हर्ब्स यूज नाही करत आहोत, इथेही ती गोष्ट लागू पडते. कारण जेव्हा आपण व्हर्ब यूज करतो त्या वाक्याचा पूर्ण अर्थ बदलतो. तिथे च्याकडे हा वर्ड येत नाही, माझ्याकडे, त्याच्याकडे, तिच्याकडे. So in this type of sentence to हॅवचं रूप इथे आपण व्हर्ब यूज करत नाही आहोत. We are only using some objects, non living things over there. Okay, I have a phone. I had a phone. You have a car. You had a car. तुझ्याकडे कार आहे, तुझ्याकडे कार होती. तर या प्रकारचे वाक्य इथे आपण बनवू शकतो. आता यामध्ये पण homework I will give you. यातही आपण जसं प्रिव्हियस लेक्चरमध्ये पाहिलं, दोन प्रकारचे वाक्य बनवायचे. इथे जे आहे ते एक वाक्य उचलायचं आणि त्याच्यासोबत हे या प्रकारचं वाक्य घ्यायचं. जसं की I will make very simple sentence so you can understand easily. साधंसं वाक्य बनवते मी. I am in fourth standard. I am in fourth standard. मी इयत्ता चौथीमध्ये आहे. I am in fourth standard. So याचं Past Tense बनवण्यासाठी काय करता येईल? आयसाठी काय घेणार आपण? Was. I was in fourth standard. थोडंसं सिम्पल वाटण्यासाठी आधी प्रेझेंट टेन्स लिहा, तर प्रेझेंटचं नंतर पास्ट करा, म्हणजे थोडंसं इझी वाटेल, थोडासा प्रेझेंटचा पण अभ्यास होऊन जाईल. सो एक सेंटेन्स साधंसं लिहिलं आपण, आता त्याला आपण Past Tenseमध्ये कन्वर्ट केलं. Was जे आहे ते यूज करायचं आहे. त्यानंतर हे एक प्रकारचं वाक्य झालं. दुसरं हे घेणार आपण यातलं कुठे. आता हे इझी आहे समजण्यासाठी, म्हणून आपण Had डिरेक्टली घेऊ शकतो. आपण काय म्हणूया? I was in fourth standard. I had three books. I was in fourth standard. मी इयत्ता चौथीमध्ये होतो. I had three books. माझ्याकडे तीन पुस्तकं होती. सो या प्रकारे तुम्ही दोघांचाही अभ्यास करू शकता. टू बीचे रूप लिहिताना दोन्ही प्रकारचे वाक्य लिहा. प्रेझेंट बनवा, नंतर पास्ट घ्या, म्हणजे थोडं समजायला सोपं जातं. Past Tense Had जे आहे एकच वर्ड आहे, तो समजायला इझी आहे म्हणून तुम्ही तो डायरेक्टली घेतला तरी चालतो. तो it will not go wrong, ते चुकण्याची शक्यता कमी आहे. So I had three books, सगळीकडे Had use करायचं. This is how you will do your homework. होमवर्कमध्ये प्रत्येक प्रकारचं वाक्य बनवायचं आहे. I was, I had, He was, he had, she was, she had. आणि अशा बऱ्याचशा वाक्यांच्या सरावानंतर तुम्हाला छानपैकी ते समजेल. प्रत्येक वेळी इंग्लिश लिहिल्यानंतर मराठी लिहिण्याचाही प्रयत्न करा, जेणेकरून त्यातले जे बारकावे आहेत ते पटकन समजतात. Okay, so I hope you understood today. आज आपण पाहिले हेल्पिंग वर्ब पास्ट टेन्सचे. ओके, नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत future tense, that is easy one, helping verbs to बीचं आणि हेल्पिंग वर्ब टू हॅवचं. एक एकच वर्ड आहे त्याच्यामध्ये, एकच प्रकारचा फॉर्मॅट आहे, दोन्हीकडे सेम, सिंग्युलर असेल प्लुरल असेल तरी तेच यूज करायचं. So it's very easy one, पण याचा आधी छान अभ्यास करा. See you in the next video.